नागपुरात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. काही इच्छुक उमेदवारांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी कार्यालयामध्ये घुसून कार्यालयातल्या समोरच्या बाजूला असलेली काच फोडून टाकली आहे. तसंच कार्यालयातील टीव्ही देखील फोडण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये 5 लाख रुपये देऊन उमेदवारी देण्यात आली. निष्ठावंत लोकांना डावलण्याचा आरोप Avinash Pardikar यांनी यावेळेस केला आहे.
आपल्यासोबत विनायक पार्डीकर आहे. खरं तर त्यांनी नाराजीमुळे तोडफोड केलेली आहे. काय तुमचं नेमकं म्हणणं आहे, काय झालं नेमकं?
प्रभाग 5 मध्ये असं झालं आहे का BJP जे चोर लोक आहे त्यांना 5 लाख रुपया सकाळी 6 वाजता परिवारच्या घरी मी स्वतः, मी महेंद्र गुप्ता आणखी राकेश बोरकर यांना 5 लाख रुपयात डील केली 2 तिकिटाची, ओपनमधून SCमधून न बोरकरला पक्षाच्या कार्यकर्ता आहे म्हणून त्याला दिली. मी गेल्या 2017 पासून मी कार्यकर्ता हो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटाच्या. जेव्हा राष्ट्रवादी वेगळी झाली तेव्हा गिनेचुने 5 लोक होते, Avinash Pardikar, रवी पराते, राहुल कांबळे, राहुल कांबळेची गेली आहे. हे लोक पैसे घेऊन नाही का तिकिटा विकून राहिल्या. आणि हे माझ्यापाशी प्रूफ आहे, प्रूफ माझ्यापाशी पुरावे आहे.
काय पुरावे?
मी स्वतः बसलेला व्यक्ती तिथं, मी स्वतः बसले एक निष्ठावान कार्यकर्त्याच्या नात्यानं सांगून राहिलो. मी आपले जे माझे जे मोठे नेते आहे अजितदादा, प्रफुल्लजी पटेल यांना आमच्या नागपुरावर तर लक्ष घालवावी.
खरं तर Avinash Pardikar यांनी थोड्या वेळ पूर्वीच जे आहे अजित पवार गटाचे जे कार्यालय आहे त्या ठिकाणी तोडफोड केली होती आणि तोडफोड करण्यामागे नेमका त्यांचा काय नाराजी होती या सगळ्या संदर्भात त्यांनी Saam TVशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की कुठेतरी पैसे देऊन जे आहे तिकिटाचं वाटप केले जाते, त्यामुळे ह्या सगळी जे आहे त्यांनी आपला रोष व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.